AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
ही आहे Sangamner तालुक्यातली मोधळवाडी. ही मोधळवाडी सध्या टाक्यांची वाडी म्हणून ओळखली जाते, कारण या गावात माणसांपेक्षा टाक्यांची संख्या जास्त आहे. पावसाळा असो की उन्हाळा, कोणत्याही ऋतूमध्ये इथे टँकर पाचवीला पुजलेले आहेत. पुढचा टँकर येईपर्यंत पाण्याचा साठा करता यावा म्हणून प्रत्येक घराच्या बाहेर टाक्यांची रांग लागलेली दिसते.
इथं 4 दिवसा मिळून टँकर पाण्याचा आम्हाला येत असतो आणि आल्यानंतर आमच्या पूर्ण टाक्या पाण्याने भरल्या जातात. चारीची तर अडचण असते, जनावरांची सुद्धा इकडं पाण्याची लई अति टंचाई, त्याच्यामुळं.
मोधळवाडी ही पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. पाण्याच्या चिंतेनं लोकांच्या दैनंदिन आयुष्याचं गणितच कोलमडलंय. टँकर येण्याच्या वेळात गावात हजर राहावं लागत असल्यानं कामावर जायचं कसं हा प्रश्न इथल्या महिलांना पडलाय.
आम्हाला आता इथं सगळ्या टँकरचंच पाणी पिण्यासाठी. 2 वर्षापासून आम्हाला टँकर इथं 4 दिवसा मिळून येतो.
देशात निवडणुकांचे वारे आहेत. सत्ताधारी विकास झाल्याचा दावा करतायत, मात्र या विकासाच्या मार्गामध्ये मोधळवाडी नक्कीच नाहीये हे इथली परिस्थिती पाहिल्यावर जाणवतं. जेव्हा मोधळवाडीतल्या घराबाहेरच्या टाक्या जाऊन पाणी पुरवठा सुरळीत होईल तोच खऱ्या अर्थानं मोधळवाडीसाठी विकास असेल. संगमनेरहून बाबासाहेब कडूसह Ajinkya Guthe, bureau report, AM news.
AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.